नमस्कार विद्यार्थी मित्र हो, निबंधमाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत महात्मा गांधीजी या विषयावर खूप सोपे व सुंदर भाषण. महात्मा गांधीजी. शांतिदूत तुम्ही देशाचे, शांततेची केली कामना. शांतिदूत तुम्ही देशाचे, शांततेची केली कामना. सत्य अहिंसेच्या संदेशाने जागवली स्वातंत्र्याची भावना. सत्य अहिंसेच्या संदेशाने जागवली स्वातंत्र्याची भावना. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव आराध्या आहे. सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपणासमोर राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांच्याविषयी बोलणार आहे. सर्वप्रथम सर्वांना गांधी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. महात्मा गांधीजी हे एक थोर स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव मोहनदास व आईचे नाव पुतळीबाई असे होते. त्यांचा विवाह कस्तुरबा यांच्याशी झाला. महात्मा गांधीजींचे प्राथमिक शिक्षण पोरबंदर, माध्यमिक शिक्षण राजकोट व वकिलीचे शिक्षण इंग्लंडला झाले. त्यावेळी भारतात इंग्रजांचे राज्य होते. ते भारतीयांना अपमानास्पद वागणूक देत होते. म्हणून गांधीजींनी अन्यायाविरुद्ध लढण्याचे ठरवले. त्यांनी सत्य व अहिंसा या तंत्राचा वापर करून इंग्रजांविरुद्ध असहकार आंदोलन, सविनय कायदेभंग, दांडी यात्रा, भारत छोडो आंदोलन अशी अनेक आंदोलने केली. यामध्ये लाखो लोक सहभागी झाले. त्यांनी लोकांच्या मनात स्वातंत्र्याची भावना जागृत केली. त्यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपले संपूर्ण जीवन समर्पित केले.
महात्मा गांधीजींची साधी राहणी व उच्च विचार होते. त्यांनी लोकांना सत्य, अहिंसा व मानवतेची शिकवण दिली. त्यांनी महात्मा व राष्ट्रपिता या पदव्या प्राप्त केल्या. त्यांना लोक प्रेमाने बापू म्हणत. दुर्दैवाने तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी महात्मा गांधीजींनी या जगाचा शेवटचा निरोप घेतला. महात्मा गांधीजी हे त्यांच्या महान कार्यामुळे संपूर्ण जगासाठी आदर्शवादी आहेत. अशा या महान राष्ट्रपित्यास, देशभक्तास माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.